घाटकोपर दुर्घटनेनंतर सांगलीतील होर्डिंगचे तातडीनं ऑडिट, महापालिका आयुक्तांकडून आदेश. मुंबईच्या घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेत चौदा जणांचा बळी गेल्यानंतर SANGLI, मिरज आणि कुपवाड शहरातील होर्डिंगच्या ऑडिटला सुरुवात झाली आहे. महापालिका क्षेत्रातील एकूण दोनशे सत्त्याण्णव होर्डिंग कामांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश ठेकेदाराला तसेच महापालिकेच्या मालमत्ता विभागाला देण्यात आले आहेत. महापालिकेमार्फत अनधिकृत होर्डिंग हटवण्याच्या कारवाईला सुरुवात झाली आहे. SANGLI, मिरज, कुपवाड महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी होर्डिंगबाबत मंगळवारी मालमत्ता विभागाला शोध मोहिमेचे आदेश दिले. तीनही शहरातील अनधिकृत होर्डिंग हटवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार यंत्रणा कामाला लागली आहे. होर्डिंग ठेकेदाराला सर्व फलकांच्या स्ट्रक्चरल ऑडिट करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. वादळी वाऱ्याने होर्डिंग कोसळण्याचे प्रकार यापूर्वी सांगलीत अनेकदा घडलेले आहेत, मात्र कोणतीही त्यात जीवितहानी झाली नव्हती. भविष्यात कोणतीही दुर्घटना या माध्यमातून होऊ नये यासाठी महापालिकेने सतर्कता बाळगली आहे. मक्तेदार संस्थेमार्फत स्ट्रक्चरल ऑडिट होणार असले तरी त्रयस्थपणे होर्डिंगची तपासणी केली जाईल. धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग हटवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तातडीनं शोध मोहिमेला सुरुवात करण्यात आली असल्याचं SANGLI महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितलं आहे.
महापालिका SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने जे घाटकोपरमध्ये घटना घडलेली आहे आणि त्या अगोदर पण आम्ही यासाठी कारवाई करतच होतो, तरी पण आता परत एकदा जी यंत्रणा त्रयस्थ यंत्र इंडिपेंडंट यंत्रणाला आम्ही जे कारवाई ते कॉन्ट्रॅक्ट दिलो आहे त्या यंत्रणेला एक पत्र लिहिण्यात आलं आहे. त्यांना सूचना देण्यात आली आहे की जे सगळे ऑथराइज होर्डिंग्स आहेत त्याची परत एकदा स्ट्रक्चरल स्टेबिलिटी तपासावी आणि त्यासाठी एक त्रयस्थ संस्था वालचंद कॉलेजला पण आम्ही कार्यान्वित करतो आहे. त्यांना पण सांगतो आहे की काही प्रमाणात त्यांनी पण एक सर्टन पर्सेंटेज स्ट्रक्चरल स्टेबिलि स्टेबिलिटी होर्डिंग्सची तपासावी, जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी किंवा जी जीवहानी होणार नाही. त्याचसोबत जे शहरात जे इलिगल होर्डिंग्सची कारवाई आहे ते ऑलरेडी सुरू होती, तरी पण त्यांना अजून थोडा गती देऊन जे सगळे इलिगल होर्डिंग्स आहेत त्यांना काढण्याची कारवाई पण महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. आम्ही शंभर टक्के दक्षता घेत आहोत की कुठल्याही प्रकारची जीवनहानी किंवा प्रॉपर्टी हानी लोकांना होणार नाही इलिगल होर्डिंग्सच्या मुळे.
पुष्पराज चौकामध्ये शाळा आहे, त्या शाळेच्या ठिकाणी होर्डिंग उभारलेले आहेत. आम्ही येताना पाहिलो, त्या ठिकाणी ते पूर्णपणे गंजलेले तर नाही.
हो, तेच मी म्हणत आहे की जेवढे पण इलिगल होर्डिंग्स आहेत त्याच्या शोध मोहीम घेऊन त्यांना काढण्याची कारवाई आमच्यामार्फत करण्यात येत आहे. जे तुम्ही शाळा मत म्हणत असाल ती बहुतेक इलिगल होर्डिंग असणार आहे, तर ते इलिगल होर्डिंग आम्ही काढण्याची कारवाई लगेच आम्ही करणार आहोत.
धोकादायक होर्डिंग.
नाही, कारवाई म्हणजे त्यांना काय कारवाईचे स्वरूप काय असणार आहे?
कारवाईचे स्वरूप असं असणार आहे की आमच्या महानगरपालिकेच्या नियममध्ये ज्यांनी इलिगल होर्डिंग्स लावली आहे त्यांना काही प्राथमिक स्वरूपात त्यांना दंड पण बसवणार आहे आणि त्याची होर्डिंग जिथे लावलेली आहे ते प्रथमतः आम्ही काढणार आहोत, जेणेकरून कुठल्याही प्रकारची हानी व्हायला नको.
जप्त करणं.
जप्त करून तिथून काढणार आहोत. Yes.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.